मम्मी.
बोल दिदे.
काय करतेय?
हे बघ मासे धुते मी. एक मळे आणलेत म्या, नाक्यावर जाऊन मळे घेऊन आले. आपले नदीतले मासे आहेत. रविवारच्या शनिवार रविवारी शुक्रवारी नाक्यावर बाया बसतात. अशी बारकाली मच्छी घेऊन आणते ती. मला आवडते अशी बारकाली मच्छी. पप्पाला नाही आवडत अशी, त्यांना आवडती खांडाची मच्छी. त्यात काटे बिटे नसतेत ना. हे मासे इकडं आणले का मुंबई साईडला मला गावाकडलं ध्यान येतं लगेच. तर याच्या वरचे छिलटे काढून घेतले सगळे. आणि हे बघ असं पोट फोडून काढायचं याच्यातले, असं पोट फोडायचे आणि काढायचं नाही मग कडू लागत. कशात सगळे ते पोट फोडलेत, वरचे छिलटे काढून घेतलेत. धुवून काढते अजून एक दोन पाण्याने आणि मग मस्त भाजी बनी दे. आमचं नदीच्या काठी शेत आहे ना माझ्या वडिलाचं. उन्हाळ्याच्या दिवसात पाणी आटलं का लय मस्त मज्जा येते मग मासे पकडून खायला. आम्ही लय पकडायचो लहान होतो तेव्हा नदीला. माझे भाव आम्ही असे नदीत पकडायचो तर खायचं. ते मळे दगडाखाली असते, दगडाखाली पण असते ती. काटा घुसला बाबा याचा. हे बघ आता असे मस्त धुवून आणले. तर भाजी बनवणारे दादासाहेब म्हणतो थोडीशी मी तळून काढणार होते. दादासाहेब म्हणतो मम्मी थोडासा रसा कर, मी पण खातो भाताबरोबर. आमच्या ईशाकाला बी लय आवडती मच्छी. आमची ईशाका गेली डिलिव्हरीला आता तिच्या मम्मीकडं. ईशाकाला मलाच आवडते घरामध्ये जास्त. दीदी खाती पण एवढी नाही खात, थोडीच खाती. आपलं 50 रुपयाला वाटा दिला, एवढा 50 रुपयाचा एक वाटा घेऊन आले. वाटण नाही बनवत ना, खाली अद्रक लसूणची पेस्ट आणि आयताच मसाला टाकणार आहे. आता थोडेच बनवणार आहे. वाटून आणते आता हे. अद्रक संपली का ग?
हा.
तो आता भात टाकू इथं, मी तर वाटून आणते. थोडीसं कोथिंबीर ते घेते. सकाळी पप्पाला सांगायची होतीस ना अद्रक. थोडीशी कोथिंबीर घेते. सकाळी केलता आमरसंदी, आंबे खाऊन गरम व्हायला लागले मच्छी खाल्ल्याने. मच्छी धुवून घेतलेली आहे, त्याला थोडा हळद मीठ लावून ठेवते. आणि अर्ध लिंबू पिळून घेते. हे रस आहे बाबा लिंबाचा. असं हळद मीठ लावून ठेवते जरा वेळ.
अगं ही बोलले होते बा.
फोडणीला कांदा चिरी दे. पाऊस पडलाय 2 दिवस पहिलं तर लई गरम व्हायला लागले, जमीन तापायला लागली, ऊन तर लई पडले आज दिवसभर. बघूला तापलंय, तेल टाकते. थोडी दालचिनी ते टाकून घेते आणखी. थोडे जिरे टाकते.
गॅस कर बंद भाताचा.
भाताचं करू भात. याला भात तांदूळ चिकटले खूप. तर आता कांदा टाकून घेते. फॅन चालू कर ना व्हिडिओ, वा गरम वाफ जाईन बाहेर. अद्रक लसूणची पेस्ट बनवली. टमाटर टाकू का? एक टमाटर.
एक बारीक टमाटर एक टाकून घेते. लाल झाला चांगला, अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेते आता. टमाटर टाकून घेते आता आणि मसाले पण टाकते. अर्धा चमच हळद टाकते आणि लाल तिखट टाकते छोटे 2 चमच, धना पावडर टाकते 2 चमच आणि हा खोबऱ्याचा किस आहे हा पण टाकते, कोथिंबीर आहे ती पण टाकते. थोडस चवीनुसार मीठ टाकी दे. पहिले याच्यात टाकलेलं आहे मच्छीमध्ये, आता थोडंच टाकलंय. मसाला परतला, आता मच्छी टाकून घेते. मसाला जरा खालीवर करते आणि मग पाणी टाकते. मसाला खालीवर केली थोडीशी, थोडासा रसा करणार आहे, पाणी टाकून घेते. बस झालं का? बस झालं, थोडासा रसा करते मस्त पैकी. बघ ना एवढा रसा केला, बस झाला.
हम्म.
हे बघ. मीठ बघत आहे बरं, एक नंबर, लय भारी. दादा साहेबाला आणि दीदीला भात खायचा आहे. भात नुसता रस्सा. बस काय.
मला छोटं नको देत जाऊ ना.
मग आण मोठी परत जा.
राहून द्या, ते दिले तर.
गार नाही होते त्यात लवकर. दीदीने बारकालाच आणल्याला.
किती वेळा सांगितलं मला बारक्यात नाही जमत खायला.
मग आण ना उचलून. नुसता रसाच देऊ होय? आता मच्छी जर आली तर
परत काढून घे.
खायची काय नाही होत मच्छी बी चांगली असते उलट नदीतल्या पाण्यातली.
मला नाही आवडत. बस ना मग आता.
दीदी तुला पण रसा देऊ नुसता? अरे आंबट आहे, मी लिंबू पिळलंय पहिलंच. मी तर खाणार बाबा मच्छी, तुम्ही खा रसा निसता. दी खा. भाकर पाहिजे तुला थोडी? मोजून तीन दोनच परात तीनच पराती घेऊन येते बाई दीदी.
सगळं कसं काय तिला?
मग होऊन ती पप्पा खात नाही दही मच्छी, त्यांना नाही आवडत आहे. आपल्या तिघा पुरतीच केली मी. उरल्याला खांड्याला टाकीन ओलसर. मस्त झाली.
उद्या पिक्चर आहे.
हम्म? नुसतं मी पाहिजे होता. बस आता नको वाटतं, बस बाकी काही नाही.
मीठ लागत असलं ना.